नमस्कार मंडळी, खूप खूप स्वागत आहे आपलं न्यू ब्लॉगमध्ये. तर इथं बघा संध्याकाळी असं वातावरण झालं होतं, एकदम शांत शांत. पहाडीवरती पूर्ण सगळीकडे बर्फच बर्फ आहे बघा. आणि ही जी पायपा दिसतात ना त्या बघा बुखारीच्या पायपा आहेत त्या. वर शंकूसारखी टोपी दिसते बघा त्याला, ती बुखारीची पाईप आहे बघा ही. तर इथं बघा संध्याकाळी आता 4:30-5 वाजले होते, तर थंडी जास्त असते त्यामुळं म्हटलं चला बुखारी पेटवावी. सकाळ संध्याकाळी बुखारी पेटवावी लागते बघा. तर इथं मी बुखारी पेटवायला घेतलेली आहे. तर इथं तेल सोडलं होतं, आधी तेल वाकून बघितलं आलं का नाही, मग तेलातमध्येच ती तार ओली केली आणि पेटवून घेतली. मग या बुखारीमुळे खूप थंडीपासून बचाव होतो आपला, एकदम रूम गरम राहते, असं जाणवतच नाही की आपण थंडीमध्ये राहतोय असं. एकदा बुखारी गरम झाली की पूर्ण असं गरम होतं, घाम वगैरे येतो. त्यामुळे बुखारीचा खूप फायदा आहे थंडीमध्ये. आणि इथे बघा असं पाणी ठेवलं आहे पातेल्यामध्ये, जेणेकरून ऑक्सिजनची कमतरता भासणार नाही. असं बुखारी ठेवली की मग आपल्याला ऑक्सिजन भेटतो. तर इकडं बघा रात्रीच्या डिनरसाठी जेवणासाठी chicken आणलेलं आहे. chicken म्हणजेच हा देसी कोंबडा भेटलेला होता, तर तो मोठा होता, शेअरिंग करून आणलेला होता बघा. तर त्यामध्ये मी मीठ टाकलेलं आहे आणि हळद घालून घेतलेलं आहे. मीठ आणि हळद लावून मी हे घेणार आहे, त्याला मुरवायला ठेवणार आहे. एक चमचा हळद आणि चवीपुरतं मीठ घातलं होतं आणि त्याला मुरवायला ठेवलं. साईडला ठेवून दिल्यानंतर बघा इकडं मी कुकर ठेवलेला आहे. तर याला पहिल्यांदा मी शिजवून घेणार आहे. त्यामध्येच जिरं घातलेलं आहे, त्याचबरोबर तेजपत्ता, 2 दालचिनीचे तुकडे आणि एक कांदा चिरलेला घातलेला, बारीक चिरलेला कांदा. आणि हे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे आपल्याला. कांदा एकदम तांबूस होईपर्यंत परतून घ्यायचा आहे बघा. असा परतून झाला आपला कांदा. त्यामध्येच मग आपण जे मुरायला ठेवलं होतं chicken ते साईडला ते टाकून घ्यायचं आपण त्याच्यामध्ये. हे chicken देसी कोंबडे इकडं थंडीमध्येच बघा विकायला येतात, कारण ते पूर्ण जतन करतात. मेपासून ते थंडीच्या महिन्यापर्यंत, समजा नोव्हेंबरपर्यंत ते जतन करतात आणि त्या थंडीमध्येच ते विकतात, कारण इकडं काय भेटत नसल्यावर भाजीपाला वगैरे असं ते विक्री करतात त्यावेळेस. म्हणजे थंडीमध्येच देशी कोंबडा इकडचा खायला भेटतो. आणि बघा असं मिक्स करून घेतलं आणि हळद कमी वाटत होती म्हणून अजून एक चमचाभर टाकलेली आहे मी हळद.
आणि असं मिक्स करून घ्यायचं आणि वाफ काढायची एक, जेणेकरून पाणी सुटेपर्यंत त्याची वाफ काढायची. हे बघा पाणी सुटलेलं आहे चिकनला चांगलं. त्यामध्येच एक 1.5 तांब्याभर मी पाणी गरम घातलेलं आहे बघा. गरम पाणीच घालायचं, त्यामुळे व्यवस्थित शिजतं, मग दांडरल्यासारखं होत नाही आपलं chicken. आणि हे देशी असल्यामुळे मी आता ह्याला कुकरला लावून घेते, शिजत नाही ना लवकर. तर याच्या 5-6 शिट्ट्या करून घेणार आहे मी. तोपर्यंत इकडं शिजते तोपर्यंत मी मसाला बनवायला घेतला. तर 2 चमचे तीळ घेतले, त्यामध्येच 1 चमचा जिरं घेतलेलं आहे. तर असे तडतड होईपर्यंत भाजून घ्यायचं, कमी आचेवर तव्यावर भाजून घेतलं आहे. भाजून झाले की काढून घेतलं. त्याचबरोबर खोबरं घेतलेलं आहे मी. खोबरं साधारण पाऊण वाटी आहे हे. त्यामध्येच 1 चमचा तेल घातले आणि खोबरं कमी आचेवरच भाजायचं, एक फुल गॅस नाही करायचं, कमी आचेवर. हे बघा असं तांबूस होईपर्यंत भाजून घेतलेलं आणि तेही काढून घेतलं. आणि त्यानंतर कांदा घेतलेला आहे. कांदा असे 2 कांदे घेतलेत मोठे मोठे बारीक चिरून उभे कापून घेतलेले आहेत मी. आणि असं गोल्डन होईपर्यंत कांदा पण भाजून घेतला मी. कांदाही काढून घ्यायचा. आणि हे सर्व मिश्रण थंड झाल्यानंतर बघा कांद्यासोबत मी लसूण घेतलेला आहे, अद्रक घेतली आणि कोथिंबीरची सगळं मग सगळ्याची एकत्र पेस्ट केली बघा. आता ह्याची वाफ जिरली आहे, काढून घेते. तर खोलून बघितलं तर मी चेक करते शिजले का बघून. 5-6 शिट्ट्या झाल्यानंतर चेक करते आता. तर बघा शिजलेलं आहे बघा, हे असं लगेच लक्षात येतं. तर मी पहिल्यांदा सुका आणि करणार आहे आणि नंतर मग रशाची भाजी करणार आहे. तर सुक्यासाठी मी बघा घेतले कढईमध्ये तेल, त्यामध्येच जिरं घातलेलं आहे आणि तेजपत्ता घातलेला आहे आणि उभा चिरलेला कांदा घातलेला आहे मोठा एक. कांदा असा गोल्डन भाजायचा आणि त्यामध्येच मग सुके मसाले, घरचं तिखट, कोल्हापुरी तिखट, धनिया पावडर, chicken मसाला, गरम मसाला, एवढे बेसिक मसाले घेतलेत मी आणि ते घालून घेतलेले आहेत. आणि हे मसाले परततानाच त्यामध्येच कोथिंबीर घालून घेतलेले आणि कमी गॅसवरच हे मसाले परतायचेत. त्यामध्येच आता आपण जे वाटण केलं होतं ते घालायचं आहे. 1-1.5 पळी घातलेलं आहे बघा मी याच्यात. मग हे वाटण व्यवस्थित परतावं म्हणून त्यामध्येच आपण जो आळणी पाणी होतं त्यातलं 2-3 पळ्या पाणी घालून घेतलेलं आहे मी. त्यामध्येच 1 चमचा बरं नमक घातलेलं आहे, मीठ घातलेलं आहे. आणि हे सर्व मिक्स करून मग याची एक व्यवस्थित वाफ काढून घ्यायची मसाल्याची, जेणेकरून मसाला व्यवस्थित शिजेल आपला. बघा मसाला एकदम शिजलेला आहे, तेल सुटलेलं आहे व्यवस्थित. तर त्यामध्येच आता मी सुकं बनवण्यासाठी साईडला काढून घेतलेले पीसेस होते ते घेतले तुकडं, ते टाकून घेतलं आणि हे पण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. हे बघा त्याची वाफ काढून घेतली एकदा आणि त्यामध्ये जे आळणी पाणी होतं ते घालून घ्यायचं, 2-4 पळ्या घालायचं साधारण. त्याच्याने मग सुक्याला चव छान येते. हे बघा 2-4 पळी पाणी घालून मी मिक्स करून घेतले आणि ते पाणी घातल्यानंतर मग त्याची एक वाफ काढून घ्यायची आपल्याला.
असं केल्याने छान बनतं, सुक्याला चव पण छान येते आणि त्याच्यात स्टॉक टाकल्याने मुरल्यामुळं चव वाढते आणखीन जास्त. मग बघा हे सुक्यात स्टॉक घालून मी वाफ काढून घेते याची. तर बघा पूर्ण तेल सुटलेलं आहे, चांगलं शिजलेलं आहे आपलं सुकं. तर सुकं तयार आहे. तर इथं मी कोथिंबीर घालून मिक्स करून घेतलेलं आहे. बघा जास्त एकदम सुकं पण नाही केलं, ड्राय, जेणेकरून आपल्याला भाकरीसोबत खायला हे होणार नाही, घशात अटकल्यासारखं नाही होणार. असं थोडंसं तरीदार ठेवलं, म्हणजे थोडंसं अंगाशी ठेवलं होतं. आणि आता ही आता मी तरी बनवते त्याची बघा रश्श्याची भाजी. तर त्यामध्ये सेम त्याच पद्धतीने जिरं तेजपत्ता टाकला आणि मसाले तेच आहेत, घरचं तिखट, कोल्हापुरी तिखट, धनिया पावडर, गरम मसाला, chicken मसाला, हे बेसिक मसालेच घेतलेले आहेत. आणि हे परतून घ्यायचं आणि गॅस एकदम बारीक ठेवायचा जेणेकरून मसाले करपणार नाहीत. आणि त्यामध्ये जे वाटण केलं होतं ते वाटण घालून घेतले, पळी दीड पळीच वाटण घातलेलं आहे मी. त्यामध्येच मीठ घालायचं आणि व्यवस्थित मसाला परतून घ्यायचा. आणि सेम त्याच पद्धतीने जसं सुक्याला आपण स्टॉक आळणी पाणी घातलं होतं तसंच याच्यामध्ये पण आळणी पाणी घालून घ्यायचं आहे आपल्याला. आणि त्याची वाफ काढून घ्यायची व्यवस्थित. एक अशी वाफ काढून घेतली की मसाला चांगला शिजला जातो, परतला जातो व्यवस्थित. बघा किती छान मसाला परतला आहे. त्यामध्येच कोथिंबीर घालून घेतली मसाल्यामध्येच. कोथिंबीर घालून घेतल्यावर ते बघा राहिलेलं जे आपण शिजवून घेतलं होतं चिकनचं पाणी, चिकनचे पीसेस सगळं मी याच्यात टाकून घेतलेलं आहे. बघा अशी खळखळ उकळते आपली भाजी, छान कलर यायला लागला आहे बघा. छान आपली भाजी तयार आहे बघा आता. छान तर्री पण आली, कट आलेला आहे आपल्या भाजीला. बघा पीसेसला पण छान कलर आला आहे, असं वेगळे पांढरे वगैरे काहीच दिसत नाहीत. तर बघा भाजी पण आपली छान तयार आहे तर्री. आणि तरी तर असं पांढरी तरी पण दिसत नाही आपण, मी तुम्हाला हलवून दाखवली तर व्यवस्थित एकसंध झालेले आहे. तर आता देसी कोंबडा आहे म्हटल्यावर चला म्हटलं त्याच्यासोबत भाकरी पण बनवाव्यात. तर इथं मी भाकरी पण बनवते बघा. तर हे बाजरीचं पीठ आम्हाला भेटलेलं आहे, त्याच्या भाकरी व्यवस्थित येत नव्हत्या म्हणून मी आधी गरम पाण्यानं व्यवस्थित त्याला वाफ काढली होती आणि मगच घेतलं होतं बनवायला. तर बघा इथं पाणी लावलं तेव्हा सरकत होती भाकरीनं, आता पाणी लावल्यावर चिकटून बसली तव्याला एकदम. तर मी सोडवून घेतली तिला व्यवस्थित आणि पलटली. तर बघा एका साईडलाच गेली, पहिली भाकरी होती ना माझी ती. चला इथं पहिली भाकरी भाजते आपली, एका साईडनं भाजून घेतली की मग तव्यावरच भाजून घेते, गॅसवर नाही डायरेक्ट भाजायची, तव्यावरच भाजायची. डायरेक्ट गॅसवर भाजलेली चांगली नसते ते, डायरेक्ट आग त्याच्यामध्येच जाते त्यामुळं. तर पहा इथं भाकरी बी अशी कडाने भाजून घेतलेली आहे मी. तर इथं भाकरी बनवून तयार आहेत बघा माझ्या, अशा 4-5 भाकरी बनवून घेतलेत मी, त्याचबरोबर भातही बनवलेला आहे.
तर पहा मंडळी, आता इथं रस्स्याची भाजी, रस्सा तयार आहे, सुकं तयार आहे एका साईडला, त्याचबरोबर बाजरीची भाकरी, कांदा, लिंबू सर्व काही तयार आहे. आता हे पाहून तर माझ्या तर तोंडाला पाणी सुटले बघा. तर आता हे सर्व मी एकटी खाणार नाही, तर आम्ही तिघं एकत्रच खाणार आहे, स्वरा, श्री आणि मी एकत्रच खाऊन घेणार आहे. तर या मंडळी तुम्ही पण जेवायला. तर कसा वाटला आजचा video? Thank you.